क्या आप भी सोच रहे हैं 10th के बाद करियर बनाने की? तो ज्वाइन कीजिए एकमात्र सबसे बड़ा विश्वसनीय Asian Infotech computer training centre. MSCIT के तहत महाराष्ट्र सरकार से मान्यता प्राप्त सेंटर में आपको मिलेंगे computer course, Tally Prime with GST, computer programming, Marathi and English typing, AutoCAD, Core Java, advance Java, advanced Excel जैसे advanced job oriented diploma courses के साथ qualified teacher, fully AC classrooms, 100% practical based training, best infrastructure, digital classrooms जैसी सभी आधुनिक सुविधाएं। जब इतना सब मिले एक ही संस्थान में तो कहीं और क्यों जाना। Asian Infotech computer training centre में आज ही एडमिशन लेने के लिए संपर्क करें। Rameshwar complex, Bharad, Malvan. Phone number 9423304274.
गेल्या काही दिवसांपासून अवकाळी पाऊस हजेरी लावत असल्याने थोडाफार दिलासा मिळत असला तरी जनजीवन विस्कळीत होत आहे. गुरुवारी दुपारी विजांच्या कडकडाट आणि वादळासह जोरदार अवकाळी पाऊस पडला. चिपळूण शहरासह ग्रामीण भागात जोरदार वादळी वारे आणि विजेच्या कडकडाटासह अवकाळी पावसानं तुफान हजेरी लावली. तब्बल 2 तास कोसळलेल्या पावसानं अक्षरशः कहरच केल्याने सर्वत्र पाणीच पाणी झाल्याने जनजीवन काही अंशतः विस्कळीत झाले. सखल भागात मोठ्या प्रमाणात पाणी साचलं. गुरुवारी दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास काळोख दाटून येत काही क्षणात वादळी वारे आणि विजेच्या कडकडाटासह पावसानं जोरदार हजेरी लावली. या पडलेल्या पावसानं वातावरणामध्ये गारवा तयार होऊन उन्हाच्या काहिलीने हैराण झालेल्यांना दिलासा मिळाला, मात्र अनेकांची त्रेधा तिरपीट उडाली. ग्रामीण भागाला देखील मुसळधार पावसानं अक्षरशः झोडपून काढलं. दरम्यान वादळी वाऱ्याने काही ठिकाणी झाडं उन्मळून पडल्याने विद्युत पुरवठा खंडित झाला होता. सायंकाळी उशिरापर्यंत पावसाचा जोर मात्र कायम राहिला होता.